सोलापूर शहरात अक्कलकोट रोड येथील चव्हाण शोरुमच्या बाजूला मोकळ्या मैदानात असलेल्या विद्युत डीपी शॉर्ट सर्किटमुळे दिनांक 27 मार्च रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास आग लागली. घटनास्थळी तात्काळ अग्निशामक दल दाखल होऊन आगीवर नियंत्रण आणल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
माझं नाव राजशेखर शिवशंकर गोगावकर. मला आवटे साहेबांनी सांगितले की अक्कलकोट रोड चव्हाण शोरूम बाजूला डीपीला आग लागली असं सांगितल्यावर आम्ही ताबडतोब MIDC केंद्रामधून इथं आलेलो.
तुम्ही यूज तर किती लागलो होता?
पूर्णपणे लागलं होतं.
तुम्ही यूज तर विझवायचा वगैरे प्रयत्न कराल ते का?
प्रयत्न करत होतो.
आता काय धोका वगैरे पूर्ण टळलाय?
हा, चालेल.